ठाणे महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 14मधून श्री दिलीप बारटक्के आणि कांचन चिंदरकर या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरल्या आहेत. या ठिकाणी कांचन चिंदरकर गेले अनेक वर्ष प्रभागाचं प्रतिनिधित्व करत आहेत. मुख्यतः या परिसरामध्ये स्लम हा विषय खूप मोठा आहे. या ठिकाणच्या नागरिकांना उत्तम दर्जाची घरं देणं, त्याचप्रमाणे या ठिकाणच्या नागरिकांना चांगल्या प्रकारचं जीवनमान देणं याकडे आपला कटाक्ष असेल. नागरिकांच्या प्रत्येक अडीअडचणीला आपण उभं राहिलं असल्याकारणाने नागरिकांचा भरघोस प्रतिसाद आपल्याला मिळत असल्याचं यावेळेस कांचनताई चिंदरकर यांनी सांगितलं. त्यांच्याबरोबर प्रभागामध्ये निवडणुकीमध्ये राकेश शिंदे आणि ज्येष्ठ नगरसेवक श्री दिलीप बारटक्के हे देखील रिंगणामध्ये उतरले आहेत. तीनही उमेदवारांना अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळतो आहे. नागरिकांच्या घरोघरी जाऊन त्यांच्या समस्या समजावून घेऊन सध्या प्रचाराचं काम सुरू असल्याचं कांचनताई चिंदरकर आणि श्री दिलीप बारटक्के यांनी सांगितलं.
जेव्हा निवडणूक जाहीर झाली महापालिकेची, आमचा हा प्रभाग क्रमांक 14 एकनाथ शिंदे साहेबांचा मतदारसंघ आहे आणि त्यांच्या माध्यमातून गेली 4 वर्षे महापालिका जरी अस्तित्वात नसली तरी विकास काम कुठे थांबलेले नाही आहेत. आणि आपले प्रताप सरनाईक आमदार आहेत, त्यांचंही सहकार्य मिळतं आहे, तेही त्यांचं लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचं काम करत आहेत. हे संपूर्ण हा प्रभाग 14 क्रमांक जो आहे पूर्ण शिवसेनेचा, BJPचा, युतीचा असा बालेकिल्ला आहे आणि त्यामुळे सगळे आम्ही महायुतीच्या माध्यमातून प्रचार करतो आहे. सर्व ठिकाणी प्रतिसाद मिळतो आहे, उच्च सोसायटीमध्ये, स्लममध्ये.
सर्वप्रथम मी आपले एकनाथजी शिंदेसाहेब यांचे मनापासून आभार मानेन की त्यांनी मला परत एकदा संधी दिली आहे. आणि तुम्ही बघत असाल तर आपला प्रचार एवढा जोरदार चालू आहे आणि उत्स्फूर्तपणे सगळे नागरिकही आम्हाला खूप प्रतिसाद देत आहेत. त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं आहे की आमच्या सीट आताच जिंकून आल्यासारखं आम्हाला वाटतं आहे. आणि 15 तारखेला लोकांना मी आवाहन करेल की सगळ्यांनी आपला मताचा जो अधिकार आहे तो बजवायचा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काही नाही, मी सांगण्यापेक्षा तुम्हाला दिसतच असेल की आमच्या मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद तर लाभतोच आहे आणि आमचे जे शिवसैनिक आहेत, पुरुष महिला वर्ग किंवा पुरुष वर्ग महिला वर्ग, दोघांचाही भरपूर प्रतिसाद लाभतोय.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.